डायरेक्ट मुद्द्यावरती येतो. बीडचे PSI Ranjit Kasle यांना रातोरात निलंबित करण्यात आलं. त्यांचं निलंबन झाल्यानंतर कासले साहेबांनी back to back videos social मीडियावरती टाकल्या आणि बीडच्या अनेक आजी माजी पोलीस अधिकारी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माजी मंत्री मुंडे यांच्यावरती अनेक भयंकर आरोप केलेत. कशा प्रकारे बीडमध्ये मुंडे यांचं खोक्या पेटीचा व्यापार चालतो, कशा प्रकारे बीडमध्ये पोलिसांवरती दबाव टाकला जातो आणि कशा प्रकारे त्यांना इमोशनली ब्लॅकमेल करण्यात येतं, अशा अनेक गोष्टींचा भांडाफोड कासले यांनी आपल्या दोन व्हिडिओमध्ये केला आहे. आता कासले यांनी हे व्हिडिओज का टाकले, मुंडे आणि आजी माजी पोलीस अधिकाऱ्यांवरती का आरोप केले आणि कसे आरोप केले, याचा थोडक्यात आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी PRATIK Waghmare. जर तुम्ही आतापर्यंत मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुमच्या व्हिडिओच्या खालचं जे सबस्क्राईबचं बटन आहे ते पटकन दाबून घ्या आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता सर्वात पहिले जाणून घेऊया रणजित कासले कोण. रणजित कासले मागच्या 19-20 वर्षांपासून पोलीस विभागामध्ये काम करतायत. दिसायला जरा माणूस पुष्पातील शेखावतसारखा आहे, माणूस चांगला दिसतो. अगोदर कॉन्स्टेबलचं काम करायचं नंतर केलं होतं, नंतर त्यांची इन्क्रीमेंट होत होते, PSI लेवलला सध्या काम करत होते. मग सध्या ते बीडमध्ये सायबर क्राईम विभागामध्ये काम करत होते. त्यांच्याकडे बीडमध्ये होणाऱ्या परराज्यीय सायबर क्राईम या सर्व आरोपांची तपासणीचा त्यांच्याकडे रिस्पॉन्सिबिलिटी होती. मग अशाच एका प्रकरणामध्ये त्यांच्यावरती आरोप लागले की त्यांनी वरच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची परमिशन न घेता दोन कॉन्स्टेबलांना घेऊन गुजरातमध्ये एका प्रकरणाची चौकशी करण्यासाठी गेले. मग तिथे त्यांच्यावरती आरोप लागले की प्रकरण थांबवण्यासाठी, प्रकरण थोडक्यात निपटवण्यासाठी त्यांनी आरोपींकडून 5 लाखांची मागणी केली. ही व्हिडिओ सुद्धा बीडच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे आली आणि मग कानवत सरांनी, बीडचे SP Kanwat सरांनी रणजित कासले यांचं निलंबन केलं. मग आता काय माहिती काय झालं, पण निलंबनानंतर कासले साहेबांनी बॅक टू बॅक दोन व्हिडिओ सोशल मीडियावरती टाकले. त्यातील पहिल्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं की त्यांनी एक घटना सांगितली. त्यांनी सांगितलं की विधानसभे निवडणुकीच्या वेळी त्यांचा बंदोबस्त परळीमध्ये लागला होता. बंदोबस्तासाठी अगोदरच बाहेरच्या गुजरात राज्यातून पोलीस वगैरे मागवले होते. पण अचानक बंदोबस्ताच्या वेळी मला माझ्या सिनियर पोलिसांनी सांगितलं की तुझा आज बंदोबस्त लागला नाहीये, तू आज रिझर्व्हमध्ये आहेस. मग त्याच्यावरती कासले साहेबांनी विचारलं, काय झालं सर, काय झालं सर? पण त्यांना समाधानी असं उत्तर भेटलं नाही आणि त्यांचं ट्रान्सफर तिथून एका दुसऱ्या जागी करण्यात आलं.
मग व्हिडिओमध्ये कासले साहेबांनी सांगितलं की त्यांनी अगोदर मुंडे यांच्या पैशांच्या गाड्या पकडल्या होत्या आणि मग विधानसभा निवडणुकीच्या वेळी परळीमध्ये मी असल्याचं मुंडे यांना समजलं. मग त्यांना असं वाटलं की मी परत परळीमध्ये येणाऱ्या पैशांच्या गाड्या पकडेल, त्यामुळे माझा बंदोबस्त लागला नाही. आणि माझं निलंबन करायच्या अगोदर कुणाचे फोन कुणाला गेले, कुठून कुठून फोन आले, या सर्व कॉल रेकॉर्डची तपासणी करावी, या सर्व प्रकरणाची तपासणी करण्याचे आदेश राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी द्यावे अशी मागणी त्यांनी पहिल्या व्हिडिओमध्ये केली आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलंय की एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची बायकोची मागणी होती की माझं निलंबन व्हावं. मग त्यांना खुश करण्यासाठी एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी माझे निलंबनाचे आदेश दिले. आता हे कॉल रेकॉर्ड्स चेक करावे अशी मागणी त्यांची आहे. आता काही लोक म्हणतायत की कासले साहेब दारूच्या नशेमध्ये बोलतायत, पण त्याच्यावरती सुद्धा कासले साहेबांकडे उत्तर आहे. ते बोलतात की माणूस दारूच्या नशेमध्ये बोलतो तर खरंच बोलतो. आता मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, कासले साहेब खरं बोलतायत? खरंच त्यांच्याकडे मुंडे यांच्या विरुद्ध पुरावे आहेत? मुंडे कशा प्रकारे परळीमध्ये पैशांची उलटफुलट करतात, कसे पैसे फिरवतात, पैशांच्या गाड्या कुठून येतात, हे सर्व आरोप कासले यांनी केले ते खरे असतील का? तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत खाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल नक्की लाईक करा आणि आतापर्यंत जर मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खालचं सबस्क्राईबचं बटन पटकन दाबून घ्या आणि मित्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून भविष्यातील सर्व व्हिडिओ तुम्ही अशाच बघू शकता. व्हिडिओ इथेच संपवतो, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.